नमस्कार, सुरेखाच किचन सिक्रेटमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज
चमचमीत चाट हे आपल्या सगळ्यांचंच फेवरेट असतं. आपल्याला उपवासाला पण चाट खायला मिळालं तर किती मज्जा नाही? चला मग आपण आज उपवासाचं चाट बनवूयात. अर्धी वाटी साबुदाणा कढईमध्ये छान भाजून घ्यायचा. थंड झाल्यावर मिक्सरमधून पावडर करून घ्यायची. पुरीसाठी 2 कप राजगिरा पीठ घ्यायचं. 4 चमचे साबुदाणा पीठ. साबुदाण्याचं पीठ ऑप्शनल आहे, त्यामुळे पुऱ्या जास्त कुरकुरीत होतात व बाइंडिंग पण छान होते. 1 चमचा वाटलेली हिरवी मिरची व चवीनुसार मीठ घालायचं. सर्व मिक्स करायचं. 2 चमचे गरम तुपाचे मोहन घालून सर्व पिठात मिक्स करून घ्यायचं. कोमट पाण्याने थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं. 5 मिनिट अशा प्रकारे पीठ झाकून ठेवायचं आणि लगेच पुऱ्या लाटायला घ्यायच्या. पीठ पुन्हा एकदा मळून लाटी लाटायला घ्यायची. शक्य तितकी पातळ लाटी लाटायची. कोणतंही गोल आकाराचं भांडं किंवा मोल्ड घ्यायचा आणि पाणीपुरीच्या साईजच्या राजगिऱ्याच्या पिठाच्या पुऱ्या पाडून घ्यायच्या. या पुऱ्यांना व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोर्कच्या साहाय्याने टोचे मारून घ्यायचे. टोचे मारायचं कारण असं की त्या फुगायला नकोत, चपट्या राहायला हव्यात. कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं. मध्यम गॅसवर सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या. गोल्डन कलर होईपर्यंत पुऱ्या चांगल्या तळून घ्यायच्या. अशा प्रकारे सर्व पुऱ्या तळून झाल्या आहेत. आता चाट आहे तर आपण चिंचेची चटणी पण बनवणार आहोत. अर्धी वाटी चिंच उकळत्या पाण्यात टाकायची व त्याच पाण्यामध्ये 5 मिनिटं उकळून घेतल्यानंतर ती 1 तास भिजून द्यायची. त्यानंतर त्याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची. नंतर ती चाळणीने गाळून घ्यायची. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ, अर्धी वाटी गूळ, 1 चमचा मिरची पूड, अर्धा चमचा जिरेपूड घालून चटणी उकळून घ्यायची. चटणी ट्रान्सपरंट दिसायला लागल्यानंतर गॅस बंद करायचा. आपली चिंचेची चटणी तयार आहे. आता सर्वप्रथम चाटसाठी प्लेटमध्ये पुऱ्या ठेवून घ्यायच्या. तुम्हाला रगडा हवा असेल तर तुम्ही पुऱ्यांचे बारीक तुकडेही करू शकता. एवढ्या पुऱ्यांसाठी 4 बटाटे उकडून घेतलेले आहेत. ते बटाट्यांचे तुकडे यावर घालायचे. चिंचेची चटणी घालायची. आधीच साखर टाकून दही फेटून घेतलेलं आहे, ते टाकायचं. त्यानंतर मीठ, मिरची पूड हे घातलं की त्यावर बटाट्याची शेव घालायची. त्यानंतर तळलेले शेंगदाणे घालायचे. अशा प्रकारे आपला चाट रेडी आहे. या पुऱ्या 4 ते 5 दिवस टिकतात आणि चिंचेची चटणीसुद्धा. तुम्हीही ट्राय करून बघा आणि कमेंट्समध्ये कळवा चाट कसा झाला आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.